अहो, कोणताही business चालवणारा माणूस असो, दोन प्रश्न तर कायम डोक्यात असतात, नाही का? की आपला व्यवसाय मोठा कसा करायचा आणि जास्तीत जास्त ग्राहक मिळवायचे कसे? चला तर मग या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करूया. आणि याचं उत्तर माहितीये, एकदम सरळ आणि सोपं आहे. आजच्या काळात जर तुम्हाला खरंच वाढ हवी असेल तर सोशल मीडिया मार्केटिंगला दुसरा कुठलाही पर्याय नाही. म्हणजे आता ही काही निवडबिवड राहिलेली नाहीये, ही तर एकदम गरजच बनलीय. आज आपण काय काय बघणार आहोत त्याची ही एक छोटीशी झलक. सुरुवात करणार आहोत त्या मूळ प्रश्नापासून जो प्रत्येकाला पडतो. मग पाहू की सोशल मीडिया हेच एकमेव उत्तर का आहे आणि त्यातही रील्ससारख्या गोष्टी काय जादू करतात. पुढे जाऊन आपण स्वतःचा एक ब्रँड आणि आवाज कसा तयार करायचा आणि एका छोट्याशा स्थानिक व्यवसायाला व्हायरल कसं करायचं हेही समजून घेऊ. चला मग सुरू करूया त्या एका प्रश्नापासून जो प्रत्येक उद्योजकाला छळतो, जो त्याचं मूळ आव्हान आहे. खरं तर कोणत्याही धंद्याला दोनच गोष्टी हव्या असतात. एक म्हणजे सतत वाढ आणि दुसरी म्हणजे नवीन ग्राहक येत राहणं. पण खरं सांगायचं तर आजच्या स्पर्धेत हेच तर सगळ्यात अवघड काम आहे आणि इथेच अनेक छोटे व्यावसायिक मागे पडतात. मग या मोठ्या आव्हानावर उपाय काय? तर याचं उत्तर फक्त एक आणि एकच आहे, सोशल मीडिया. आणि ऐका, आजच्या काळात हा फक्त एक ऑप्शन नाहीये, तर यशस्वी होण्याचा हा एक असा रस्ता आहे जो टाळताच येणार नाही. म्हणजे एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवली पाहिजे, या डिजिटल जगात सोशल मीडियाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्याच व्यवसायाच्या प्रगतीकडे पाठ फिरवण्यासारखं आहे. ही आता फक्त मार्केटिंगची एक पद्धत राहिलेली नाहीये, तर ती तुमच्या व्यवसायाचा एक अविभाज्य भाग बनली पाहिजे. बरं, सोशल मीडिया म्हटलं की खूप काही येतं नाही का? पण त्याची खरी ताकद समजून घ्यायची असेल ना, तर चला एक जबरदस्त उदाहरण बघूया आणि ते म्हणजे रील्स. त्याची पोहोच किती आणि कुठपर्यंत आहे हे बघून तुम्ही थक्क व्हाल. ही बघा, हे एक वाक्यात सगळं काही सांगून जातं. नातवापासून आजोबापर्यंत सगळेच रंगले रील्समध्ये. आणि हे किती खरं आहे नाही का? जरा आपल्या आजूबाजूला बघा, इथे वयाचं बंधन वगैरे काही नाहीये. लहान मुलांपासून ते अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळेच यात रमले आहेत. मग प्रश्न येतो की याचा आपल्या धंद्याला काय फायदा? अहो, खूप फायदा आहे. पहिलं म्हणजे यामुळे आपण सगळ्या वयोगटातल्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो. दुसरं, हे खूप वेगवान आणि आकर्षक असतं, लोकांचं लक्ष लगेच वेधून घेतं. तिसरं, याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतेच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यासाठी कंटेंट बनवणं खूप सोपं आहे. पण थांबा, फक्त लोकांपर्यंत पोहोचणं पुरेसं आहे का? नाही, अजिबात नाही. लोकांपर्यंत पोहोचल्यावर तुमची एक ओळख बनायला हवी आणि इथेच खरी गंमत सुरू होते, ती म्हणजे ब्रँड आणि तुमचा स्वतःचा आवाज तयार करण्याची, विशेषतः तेव्हा जेव्हा तुमच्याकडे बजेट कमी असेल. आता ब्रँड व्हॉइस म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या business चं व्यक्तिमत्व, तुमची ओळख. तुम्ही लोकांशी कसं बोलता, तुमची भाषा कशी आहे, तुमची पद्धत काय आहे, हे सगळं मिळून तयार होतो तुमचा ब्रँड व्हॉइस.
आणि सोशल मीडियाची खरी जादू इथेच आहे. तो प्रत्येक व्यवसायाला, मग तो कितीही छोटा का असेना, अगदी गल्लीतल्या छोट्या दुकानाला सुद्धा अख्ख्या जगासमोर आपली एक वेगळी आणि कायम लक्षात राहील अशी ओळख निर्माण करण्याची संधी देतो. बरं, एकदा का ओळख तयार झाली की मग पुढचं पाऊल काय? तर ती ओळख वापरून आपल्या व्यवसायाला स्थानिक पातळीवरून थेट व्हायरल करण्यापर्यंतचा प्रवास. चला, आता या प्रवासामागची काही रहस्य उलगडूया. हा प्रवास तसा सोपा आहे, फक्त चार पायऱ्या लक्षात ठेवायच्या. सगळ्यात आधी आपल्या भागात, आपल्या परिसरात आपली एक डिजिटल ओळख तयार करायची. मग आपल्या आजूबाजूच्या लोकांशी बोलायला, संवाद साधायला सुरुवात करायची. यातूनच असं काहीतरी तयार करायचं जे लोकांना आपलंसं वाटेल आणि ते स्वतःहून इतरांना पाठवतील, शेअर करतील. आणि मग काय, बघता बघता तुमची गोष्ट तुमच्या गल्लीतून निघून ग्लोबल होते. तर आपण हे सगळं पाहिलं, पण या सगळ्याच्या मुळाशी एक महत्त्वाचा विचार आहे, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, सोशल मीडिया म्हणजे फक्त जाहिरात करायची जागा नाहीये. तो एक रंगमंच आहे, एक स्टेज आहे जिथे तुमच्या business ची कहाणी अख्खं जग बघतं. आणि म्हणूनच जाता जाता हा एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. जर सोशल मीडिया एक रंगमंच आहे, तर या रंगमंचावर तुमच्या व्यवसायाची डिजिटल गोष्ट काय आहे, ती लोकांपर्यंत कशी पोहोचत आहे, यावर नक्कीच विचार करा.